माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात आज मी तुम्हाला शनीची मूर्ती काळी का असते हे सांगत आहे. अभिवचनातून श्रवण करूया. स्मशानाचितेवर महर्षी दधीचीच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता. तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतियोगानं वेडीपिशी झाली होती. दुःखावेग सन्न झाल्यानं शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीने देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहानभुकेसाठी अकांत मांडला. खायला काहीच न दिसल्यानं त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाची पानं खाल्ली, पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडांच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या डोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद म्हणाले, हे बालका, तू कोण आहेस? बालक म्हणाला, मलाही ते माहीत नाही, मला तेच जाणून घ्यायचे. नारद म्हणाला, तुझे आईवडील कोण? बालक म्हणाला, मला तेही माहीत नाही, मलाही तेच जाणून घ्यायचे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं. नारदांना जे कळलं त्यामुळे नारदांना महदाश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र होय. तुझ्या पित्याच्या अस्थिंच्या साह्यानंच देवाने व्रजनामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या साह्य करूनच देवांना असुरांवर विजय मिळवणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याचं वय अवघं 31 वर्षाचं होतं. बालक म्हणाला, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचं कारण काय हो? नारद म्हणाला, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक म्हणाले, माझ्यावर असंच भयानक संकट यायचं कारण तरी काय हो? तेव्हा नारद म्हणाले, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिंपलाद असं नामकरण केलं. काय नामकरण केलं? पिंपलाद.
आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलाद नारदानं सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाने पिंपलादाला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिंपलादन म्हणाले, मी ज्याच्याकडे पाहीन ते त्याच क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. मी ज्याच्याकडे पाहीन त्याच क्षणी भस्म होऊन जावं असा वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिंपलादाला तसा वर दिला. हा वर मिळाल्याबरोबर पिंपलादानं सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केलं. त्याबरोबर शनिदेव प्रगट झाले. शनिदेव समोर येताच पिंपलादानं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्याचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिंपलादाला दिलेल्या वरामुळं देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलांचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मज्ञान पिंपलादाला त्यानं शनिदेवाला सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिंपलादानं ती विनंती उडकावून टाकलेली. शेवटी ब्रह्मदेवानं पिंपलादाला एका ऐवजी दोन वरदान देण्याचं कबूल केलं. मग मात्र पिंपलादाला आनंद झाला. त्यानं ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिंपलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. कोणते? चला आपण आता बघूया. एक, जन्मानंतर पहिले 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे ज्यापुढे कोणत्याही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. बघा दोन वर कुठले, परत एकदा वाचते. जन्मानंतर पहिले 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीला स्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. दुसरा वर, माझ्यासारखं अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. परत एकदा वाचते ऐका. माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तेथून गुप्त झाले. तेव्हापासून पिंपलादानं आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडानं आघात करून त्यांना शापमुक्त केलं. ब्रह्मदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना, म्हणून तेव्हापासूनच शनी शनैचरती या शनेश्वराः परत बोलते, शनी शनैचरती याहा शनैश्वराः, अर्थात जो हळूहळू चालतो त्याला शनेश्वर म्हटले जाते. आणि आगीमध्ये अंग भाजल्यानं शनीची काया काळी ठिक्कर पडली. शनीची मूर्ती काळी का आणि पिंपळ वृक्षाची पूजा का, याचे रहस्य वरील कथेत दडलेलं आहे. पुढे पिंपलादानं प्रश्नोपनिषदाची रचना केली. आजही ते उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारं भांडार म्हणवल्या जातं. आज आपण प्रश्नोपनिषदमधून पिंपळाची पूजा का करावी व शनीची मूर्ती काळी का हे उमगलेलं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर आवडलं असेल तर नक्कीच प्रतिक्रिया लिहा.